फ्रेंच मीडिया संस्थान इसी संस्थान ने अब।
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा 112वा दीक्षांत समारंभ सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता auditorium hall, national fire service college, Rajnagar, नागपूर येथे संपन्न होत आहे.
स्वीकारला आहे आणि ह्या
या समारंभाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल तथा विद्यापीठाचे माननीय कुलगुरू श्री सी.
दीक्षांत समारंभाला ते स्वतः जातीने विद्यार्थ्यांच्या दृष्टीने ही एक पर्वणी आहे की एका अतिशय महत्त्वाच्या व्यक्तीच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे आणि दुसरी गोष्ट, अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या हस्ते ह्यावेळेला पदकं आणि त्यांच्या पदव्या आणि सर्टिफिकेट्स मिळणार आहेत.
पी. राधाकृष्णन भूषवतील. विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉ. प्रशांत बोकारे हे स्वागतपर प्रास्ताविक भाषण सादर करतील. याशिवाय या समारंभाला विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय सदस्य तसेच सर्व विद्याशाखेचे सन्माननीय अधिष्ठाता उपस्थित राहणार असल्याची माहिती आज कुलगुरूंनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली.
हिवाळी 2023 आणि उन्हाळी 2024मध्ये घेण्यात आलेल्या एकूण 143 प्रावीण्यपात्र प्राप्त विद्यार्थ्यांना या दीक्षांत समारोहामध्ये पदके व पारितोषिके वितरित करण्यात येतील. यामध्ये 193 सुवर्णपदके, 8 रौप्य पदके आणि 26 पारितोषिके अशी एकंदर 227 पदके व पारितोषिके 143 विद्यार्थ्यांना ह्या प्रसंगी देण्यात येतील. डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय दीक्षाभूमी नागपूर येथील विद्यार्थी घिथू हन्ना जॉन यांनी BA LLB 5 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण एका विद्यार्थिनीने इतकं मिळवणं म्हणजे खरोखरच आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय कौतुकाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. NMD महाविद्यालय गोंदिया येथील विद्यार्थिनी प्रगती रमेश छतवानी यांनी MBA परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त करून यांनी सुद्धा 6 सुवर्णपदके प्राप्त केली आहेत. डॉक्टर मधुकरराव वासनिक PWS कला वाणिज्य महाविद्यालय येथील विद्यार्थिनी रुपाली केवलराम देशपांडे यांनी MA Marathi परीक्षेत सर्वाधिक अधिक एकत्रित वर्गगुण प्राप्त करून 4 सुवर्णपदके व 1 पारितोषिक प्राप्त केले. तसेच डॉक्टर मधुकरराव वासनिक PWS कला व वाणिज्य महाविद्यालय नागपूर येथील विद्यार्थी नूतन पांडुरंग इंगोले यांनी MA Pali Prakrit परीक्षेत सर्वाधिक अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त करून 4 सुवर्णपदके व 1 पारितोषिक प्राप्त केले. डॉक्टर मधुकरराव वासनिक PWS कला व वाणिज्य महाविद्यालय नागपूर येथील विद्यार्थी अजय सुखदेव नरांजे यांनी MA doctor Ambedkar विचारधारा परीक्षेत सर्वाधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त करून 4 सुवर्णपदके व 1 पारितोषिक प्राप्त केले. विविध विद्याशाखेमधील पदवीसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांची विद्याशाखा निहाय माहिती खालीलप्रमाणे आहे. विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखामध्ये PhD 90, स्नातक 32,929, स्नातकोत्तर 4,948, एकूण 37,967. वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखा PhD 52, स्नातक पदवीधर 19,060, स्नातकोत्तर पदवीधर 6,029, एकूण 25,141. मानव विज्ञान विद्याशाखा ही अभ्यास शाखा PhD 10, स्नातक पदवीधर 7,115, स्नातकोत्तर पदवीधर 1,397 आणि एकूण 8,522. स्वायत्त महाविद्यालय स्नातक पदवीधर 5,494, स्नातकोत्तर पदवीधर 1,264, एकूण 6,758. एमआर्च बाय रिसर्च त्यामध्ये PhD
एकच आहे चुकून.
एकूण एक. पदविका प्रमाणपत्रे स्नातक पदवीधरमध्ये पदविका स्नातक पत्रे 755, एकंदर 755. अशा एकंदर 221 PhD, 84,310 स्नातक पदवीधर, 18,772 स्नातकोत्तर पदवीधर आणि एकूण 1,03,303 पदवी, पदविका व पारितोषिके प्राप्त होऊन.